आजची रेसिपी आहे श्रीखंड आणि आम्रखंडाची. त्यासाठी आपल्याला दीड लिटर म्हशीचं फुल क्रीमवालं दूध गरम करून थंड करून त्याचं दही लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला पहिला चक्का करून घ्यायचा आहे. आपण असं म्हशीचं घट्टसर दूध घेतलेलं आहे, त्याचं दही लावलं होतं, तर रात्री आपण याचं दही लावलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे असं कपड्यामध्ये, जाळीदार कपड्यामध्ये किंवा असं पातळ कपडा असेल तर त्यामध्ये हे बांधून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा तास याचं पाणी आपल्याला निथळून द्यायचं आहे आणि याचा आपल्याला चक्का तयार करून घ्यायचा आहे. आता आपण एका वाटीमध्ये गरम दूध घेऊया आणि यामध्ये आपण केशर घालून घेऊया. म्हणजे गरम दुधामध्ये केशर असे छान विरघळून दूध असे आपले पिवळे होईल. छान पिवळा रंग आला की हे आपल्याला श्रीखंडामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपण आता हे जरा वेळ असेच ठेवून देऊया. आता आपण जो चक्का बांधून ठेवला होतो तो कसा तयार झाला आहे ते पाहूया. एकदम छान असा घट्टसर आणि सुटसुटीत झाला आहे तो, त्याचं पूर्ण पाणी निथळून गेलं आहे. तर आपण चक्का कसा बनवला आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण हा पुरणाच्या चाळणीवरती असा चमच्याने त्याला व्यवस्थित मेल्ट करून त्याच्या गुठळ्या फोडून तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर आपण ते प्रोसेस करूया. खूप छान असा हा चक्का तयार झाला आहे. मी एवढा चक्का बनवण्यासाठी दीड लिटर म्हशीचे दूध वापरले. दूध चांगले गरम करून रात्री आपण थोडंसं त्याला मुरवणी लावून दही बनवायला लावले आणि सकाळी चार ते पाच तास आपल्याला सुती कपड्यामध्ये बांधून त्याचे पाणी निथळून घ्यायचे आणि त्यानंतर असा छान घट्टसर चक्का आपला तयार होतो. तर आता आपण हा पूर्ण चक्का असा पुरणाच्या चाळणीवरती छान तो असा चाळून घेऊया, म्हणजे सगळ्या गुठळ्या आपल्या फुटून एकदम स्मूथ असा चक्का तयार होतोय. म्हणजे याचा श्रीखंडही अतिशय टेस्टी बनतो. तर यापासून आपण श्रीखंड आणि आम्रखंड दोन्हीही बनवणार आहे. आता आपला पूर्ण चक्का छान गाळून तयार झालेला आहे. तर जेवढ्या प्रमाणात आपला चक्का तयार झाला आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. तर साखर ग त्या मापाने घेऊन मी ती मिक्सरवर बारीक करून घेतली. वेलची पूड घेतलेली आहे आणि केशरचं दूधही आपलं छान बनलेलं आहे. मस्त त्याचा रंगही आला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. यासाठी मी असा मोठा बाऊल घेतला आणि त्यामध्ये पूर्ण चक्का घालून घेतला आणि तेवढ्याच मापाने मी साखर घालून घेतलेली आहे. आता आपण यावर घालणार आहे वेलची पूड. तर मी आता वेलची पूड घालून घेते.
दोन चम्मच वेलची पूड घातली आणि आता यावर छान हे केशरचं दूध. आता हे छान आपल्याला सर्व मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे
वरून काय बनवतेस तू?
श्रीखंड.
मला खायला ते बनवलं बनवलं बनलं पण
नाही अजून सेट व्हायचे, त्याला फ्रीजमध्ये पण ठेवावं लागतं, म्हणून घट्ट बनवतो.
आता त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, मग बनलं. अजून काय ॲड नाही करायचं.
आता तुम्ही फेटून असं दाणेदारही सेट करू शकता आणि किंवा तुम्हाला वाटल्यास हा थोडासा मिक्सरलाही अजून फिरून घेऊन अशी त्याची स्मूथ पेस्ट करू शकता. तर मी काही मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि काही असं दाणेदार ठेवलं आहे, तर मी तुम्हाला दोन्ही दाखवते. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल तुम्ही त्या पद्धतीने हा करू शकता. मिक्सरमुळे थोडेसे त्यामध्ये जे दाणे असतात ते एकदम सॉफ्ट होऊन जातात. आता आपण त्याला छान, माझ्याकडे एक श्रीखंडाचा डबा होता, मी त्यामध्येच ओतून घेतलं आहे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट बारीक पातळ काप करून घेतले आणि ते त्यावरती आपण असे छान सर्व सेट करून घेतलेत. आता आपल्याला याला झाकण ठेवून फ्रीजमध्ये घट्ट व्हायला ठेवायचं आहे. आपला हा श्रीखंड रेडी झालेला आहे. आता हा जो श्रीखंड आहे तो आपण बाउलमध्ये हाताने फक्त फेटून घेतलेला आहे. हा आपण मिक्सरवर बारीक केला नाही, तर हा थोडासा असा दाणेदार दिसतो आणि जाडसर वाटतो. आणि जो मिक्सरवर केला आहे त्याची जी पेस्ट असते ती थोडीशी अशी सॉफ्ट बनली जाते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला दाणेदार बनवायचा असेल तर मिक्सरला फिरून न घेता करा, किंवा जर तुम्हाला बारीक स्ट्रक्चर हवं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घ्या. दोन्ही पद्धती अगदी छान लागतात, त्यामुळे कोणत्याही पद्धतीने केला तरी चालेल. आता आपण हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया. यानंतर आपल्याला आम्रखंड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आंबा दहा मिनटं असा पाण्यात ठेवायचा आहे. त्यानंतर त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे आणि तो मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता जे आपलं मी अर्ध मिक्सर मी यामधला अर्धा चक्का श्रीखंडासाठी वापरला आहे आणि आपण अर्धा चक्का आम्रखंडासाठी वापरणार आहोत. तर तेच जे फेटून घेतलेलं मिश्रण आहे ते मी त्या आंब्याच्या मिश्रणामध्ये ओतून घेतलं आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे मध घालायचं आहे आणि आता हे छान मिक्सरवर आपल्याला फिरून घ्यायचं आहे.
Wow!
पाहू शकता किती सुंदर रंग आलाय आणि असा हा आपला आम्रखंड रेडी झालाय. तर आपण हाही एका असा श्रीखंडाच्या डब्यामध्ये ओतून घेऊया, म्हणजे आपल्याला हा फ्रीजमध्ये सेट करायचा आहे. तर आता मी सर्व डब्यामध्ये ओतून घेते. छान मिक्सरमधून सर्व काढून घेऊया आणि आता यावर घालायचं आहे आपल्याला वरून ड्रायफ्रूटचे काप आणि त्यानंतर याला चार पाच तास असं मस्त फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे हा छान असा घट्ट बनेल. घरी बनवलेला फ्रेश श्रीखंड आणि फ्रेश आम्रखंड अशा दोन्ही मी रेसिपी तुम्हाला दाखवल्यात. सेट झाल्यावर असा छान मस्त तो घट्ट झाला आणि ड्रायफ्रूटही त्याच्यावर मस्त सेट झाले होते. तर खूप मस्त सेट झाला आहे. मी तुम्हाला चमच्यानेही दाखवते. पाहू शकता तुम्ही छान स्ट्रक्चर झाले आणि मस्त त्यावर ड्रायफ्रूट सेट झालेत. तर आता आपण टेस्ट करून पाहूया. खरंच खूपच अप्रतिम झाला आहे आणि घरच्या श्रीखंडाची आणि आम्रखंडाची मजाच काही और आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.